लाइट कटवा दिए है कंपनी का पूरा कंपनी का लाइट कटवा दिए दिया है हाँ इधर आजा ऊपर आजा इधर इधर से इधर से पिक अरे इधर से पिक्चर hmm. है मॅडम आम्हाला नऊ पंचवीस वाजून कॉल आला की असं आपले जे सिडको फसात तिथे म्हणजे नवीन बनते तिथे त्यांचे जे हेबर रूम आहेत तिथे आग लागली होती तर आग ही मोठ्या प्रमाणात होती आणि त्या हेबर रूमचे जे, जे टेम्परवरी रूम बांधले आहेत शेड मध्ये ते मोठ्या प्रमाणात गॅस सिलेंडर होते व आणि त्यांच्या गाद्या वगैरे इतर सामान होत त्यामुळे आग विजवायला भरपूर अडचणी होत्या कमीत कमी पाच ते सहा ब्लास्ट झाले सिलेंडरचे पण तरी सुद्धा आमच्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कोणतीही भीती न बाळगता चारी बाजूने पाण्याचा मारा केला आणि घटनास्थळी आमची फायर इंजिन वाशीची फायर इंजिन वॉटर ब्राउझर वॉटर मॉनिटर कोपरखान्याचं वॉटर ब्राउझर नेहरूचा वॉटर ब्राउझर घटनास्थळी जवळजवळ सहा गाड्या कार्यरत होत्या आणि एक एक, एक तासाच्या भरात आम्ही ही आग आटोक्यात आली काही जीवित आहे का जीवित कोणत्याही परिस्थितीत नाही झाली कारण मोस्ट ऑफ एवढे लेबर होते हे म्हणजे निघून गेले होते भीतीच्या पोटी ते सर्व त्या घटनास्थळी कोणच नव्हतं त्यामुळे इथे आम्ही जेव्हा घटनास्थळी आलो आग लागली होती तर कोणताही माणूस अडकला नव्हता आग ही काहीतरी त्यांना त्यांच्या सुपरवायझर आणि त्यांच्या इतर लोकांकडून समजतं की जेवण बनवायचं काम चालू होतं लेबर लोकांचं त्याच्यामध्ये अचानक गॅस ग्या, लिकेज होऊन भडका उडाला आणि त्याच्यामुळे आग लागली असावी असं त्यांच्या आमचा प्रार्थिक आणलं